यहोवा देव श्वास व आत्मा काढून घेतो तेव्हा मनुष्य मरून जातात. स्तोत्रसहिता 104 ओवी 24-35. हे यहोवा देवा, तुझी कृत्ये किती नाना प्रकारची आहे, ती सर्व तू ज्ञानाने केली आहे. सर्व पृथ्वी तुझ्या संपत्तीने फळे, फुले, धान्य, हिरव्यागार वनस्पती, सोने, चांदी, धातू, तेल व जे सर्व काही मौल्यवान आहे ते तूच भरलेले आहे. त्याचा उपभोग माणसे घेतात. तसाच हा मोठा आणि अफाट समुद्र आहे, त्यात फिरणारे लहान मोठे जीवजंतू असंख्य आहेत. त्यात गलबते चालतात. त्यात खेळण्यासाठी जो लिव्याथान देवमासा तू निर्माण केला आहे तोही त्यात आहे. योग्य वेळी तू त्यांना त्याचे भक्ष्य द्यावे म्हणून ते सर्व तुझी प्रतीक्षा करतात. तू त्यांना देतोस व ते घेतात. तू आपला हात उघडतोस, ते उत्तम पदार्थाने तृप्त होतात. तू आपले तोंड लपवतोस तेव्हा ते व्याकुळ होतात. तू त्यांचा श्वास काढून घेतोस तेव्हा ते मरून आपल्या धुळीत परत जातात. तू आपला आत्मा पाठवून देतोस तेव्हा ते अस्तित्वात आणले जातात. आणि तू भूमीचे पाठ पुन्हा पाऊस पाडून धान्यासाठी नवीन करतो. यहोवा देवाचे ऐश्वर्य सर्व काळ राहो. यहोवा देव आपल्या कामामध्ये आनंद करो. तो पृथ्वीवर दृष्टी लावतो तेव्हा ती कापते. तो पर्वतास स्पर्श करतो तेव्हा ते घुमसतात. आपण जिवंत आहोत तोपर्यंत आपण यहोवा देवाची स्तुती गाऊया. आपल्यात काही जीव आहे तोपर्यंत आपण यहोवा देवाला स्तुती गाऊया. आपले ध्यान त्याला गोड लागो. यहोवा देवाठाई आपण हर्ष करू. पातकी पृथ्वीतून नष्ट होत आणि दुष्ट आणखी न राहोत. हे माझ्या जीवा, यहोवा देवाचा धन्यवाद कर. आपण हालेलुया बोलून त्याची नेहमी स्तुती आराधना करूया, म्हणजे तो आपले कल्याण करील. हालेलुया, आमेन. योहान अध्याय 8 ओवी 1-11. येशू यहोवा देवाची स्तुती करण्यासाठी एकांतात जैतुनाच्या डोंगराकडे गेला असता तेथून तो मोठ्या सकाळी पुन्हा मंदिरात आला. तेव्हा सर्व लोक त्याच्याकडे आले व तो बसून त्यांना यहोवा देवाचे शुभवर्तमान शिकवू लागला. तेव्हा तेथे शास्त्री व परुशी होते. त्यांनी व्यभिचार करताना धरलेली एक बाई त्यांच्याकडे आणली आणि तिला मध्ये उभे करून ते येशूला म्हणाले, हे येशू, ही बाई व्यभिचार करीत असताना आम्ही धरली आहे. मोशेच्या नियमशास्त्रात आम्हाला आज्ञा केली आहे की अशांना धोंडमार करावा, तर तू हिच्याविषयी काय सांगतोस?
शास्त्री व परुषांनी तर येशूवर दोष ठेवण्यासाठीच काही निमित्त व्हावे म्हणून त्याची परीक्षा पाहण्याकरता हे म्हटले. पण येशू खाली ओढून शास्त्री परुषांनी केलेली पापे आपल्या बोटाने जमिनीवर लिहू लागला. परंतु ते त्याला विचारित राहिले. तेव्हा येशू ख्रिस्त उठला व म्हणाला, तुम्हामध्ये जो निष्पाप आहे, ज्याने आजपर्यंत काही पाप केले नाही, त्याने तिच्यावर प्रथम धोंडा टाकावा. मग तो पुन्हा खाली ओढून जमिनीवर त्याची पापे लिहू लागला. आणि शास्त्री पुरुषांनी हे पाहिले व ऐकले तेव्हा वडिलापासून आरंभ करून एक एक असे सर्व निघून गेले. मग येशू एकटा तेथे राहिला व ती बाई तेथेच मध्ये उभी राहिली. मग येशू उठून तिला म्हणाला, बाई, ते कोठे आहेत? तुला कोणी दंडप्रात ठरवले नाही काय? ती म्हणाली, कोणी नाही प्रभू. तेव्हा येशू तिला म्हणाला, मीही तुला दंडप्रात ठरवीत नाही. जा, यापुढे पाप करू नको. माणूस करत असलेली पापे पुस्तकात व सत्कर्मी जीवनाच्या पुस्तकात लिहिलेली आहेत. प्रकटीकरण अध्याय 20 ओवी 12. मग मेलेले लहान आणि थोर हे त्या राजासनापुढे उभे राहिलेले मी पाहिले आणि पुस्तके उघडण्यात आली. तेव्हा दुसरे एक पुस्तक जे जीवनाचे आहे तेही उघडण्यात आले आणि त्या पुस्तकामध्ये ज्या गोष्टी लिहिलेल्या होत्या त्यावरून मेलेल्यांचा न्याय ज्यांच्या त्याच्या कर्माप्रमाणे ठरवला गेला. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.